आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाड पोह्यापासून कटलेट बनवणार आहोत. हे कटलेट जर तुम्ही एकदा बनवून खाल तर तुम्हाला वारंवार बनवून खावंसं वाटेल. तर हे कटलेट बनवण्यासाठी मी इथे 1.5 पाव पोहे घेतलेली आहे आणि 1.5 पाव आलू घेतलेली आहे. 1.5 पाव म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडं कम आहे. आता आपण हे आलू उकडून घेऊया. आपल्याला हे आलू 15 ते 20 मिनिटं उकडून घ्यायचे आहेत. छान असं उकडून घ्यायचे आहेत आपल्याला हे. आणि त्याचबरोबर आता आपण हे पोहे पण छान असे धुवून घेऊया. बघू शकता पोह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून पोहे छान असे धुवून घ्यायचे आहेत. धुतलेला पाणी आपल्याला हा फेकून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपण पाणी काढून घेतलेलं आहे याच्यातला. आता आपण आणखीन दुसऱ्या पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे 2 वेळा आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता मी इथे आणखीन पाणी टाकलेली आहे. आता पुन्हा हे पोहे छान असे धुवून घेऊया. छान असे पोहे धुवून घ्यायचे आहेत हे. आणि आता हा पण पाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि हे पोहे आपल्याला असेच ठेवायचे आहे 10-15 मिनटं. आलू बघू शकता छान असे उकडलेले आहेत. मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे आणि सोलून पण घेतलेली आहे आता. आणि आपले पोहे पण छान रेडी झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचे आहे, एक वाटा घेतलेली आहे मी. एका वाट्यामध्ये आधी हे पोहे टाकत आहे. बघू शकता 10-15 मिनटं आपण असेच पोहे ठेवलेले होते धुवून, पाणी वगैरे काही टाकलेला नव्हता. आणि हे आलू पण छान असे सोल काढून घेतलेले आहेत. बघू शकता आलू या प्रकारे असे छान शिजले पाहिजे. आता आपल्याला पोह्यामध्ये हे आलू छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे सर्व आलू छान असे तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांना फोडून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व आलू आपण पोह्यामध्ये मिक्स केलेले आहेत. बघू शकता छान आणखीन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आलू छान असे त्या पोह्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला तिथे कांदे टाकून घ्यायचे आहे. मी इथे 2 कांदे कापून घेतलेली होती, त्याचबरोबर मी हे लाल मिरच्या कापून घेतलेली आहे, 3 ते 4 लाल मिरच्या. आणि त्यानंतर मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे. बघू शकता कोथिंबीर मी थोडा जास्त प्रमाणात घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे 1.5 चमच मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडी हळदी पावडर टाकायची आहे. आणि जर तुमच्याकडे चाट मसाला अवेलेबल असेल तर चाट मसाला टाका थोडासा. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लाल मिर्च पावडर टाकायची आहे. मी इथे साधारणतः 1 चमच लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
काही वेळानंतर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे कटलेट बनवायचे आहेत. तर बघू शकता कटलेटला आपण असा आकार दिलेला आहे. तुम्ही गोल आकार पण देऊ शकता या कटलेटना. आपण असे लांबट आकाराचे कटलेट बनवून घेतलेले आहेत. याच प्रकारे आता आपण सर्व कटलेट बनवून घेऊया. काही कटलेट बनवलेले आहेत मी आणि काही आणखीन बनवायचेच आहेत. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आता आपल्याला इथे हे कटलेट टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता एक एक करून सर्व कटलेट आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जेवढे या कढईमध्ये ॲडजस्ट होणार तेवढे आपण कटलेट इथे टाकून घेऊया आणि या कटलेटना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे एका बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना छान आणखीन पलटून घेऊया आणि छान असं डीप फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे डीप फ्राय झालेले आहेत. बघू शकता लालसर कलर आलेला आहे, छान फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि बघू शकता आपले कटलेट हे रेडी झालेले आहेत. खूपच tasty लागतात हे पोह्याचे कटलेट. बघू शकता आपण हे कटलेट बनवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आणखी बनवायचे आहेत कटलेट पुन्हा. आणि तुम्ही या आकाराचे गोल आकाराचे पण कटलेट बनवू शकता. काही कटलेट मी फ्राय करायला ठेवलेली आहे आणि हे बघू शकता हे किती crispy असे कटलेट तयार झालेले आहेत. खूपच चविष्ट लागतात हे कटलेट, एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.